Hello, good evening सगळ्यांना. कशा आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. 3 दिवसांनी तुम्ही मला पाहताय. जसं की मी एक पोस्ट टाकली होती की माझी तब्येत थोडीशी खराब आहे, त्यामुळे 3-4 दिवस ब्लॉग येणार नाहीत असं. पण ॲक्च्युली तब्येतीला काहीही झालेलं नाही आहे, मी फिट अँड फाईन आहे. फक्त एक छोटासा प्रॉब्लेम आहे. ते म्हणतात ना, करायला गेलो एक आणि झालं दुसरंच, असा क्विन्सिडन्स माझ्यासोबत घडलेला आहे. मी काही रुटीन चेकअप करायला गेले होते आणि रुटीन चेकअप आपले जे काय असतात ते हार्मोन्स इनबॅलन्स होतात, तर त्याच्यामध्ये एक रुटीन चेकअप करायला गेले होते आणि रुटीन चेकअपमध्ये सगळं नॉर्मल आलेलं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण जी नको ती गोष्ट मला ऐकायला मिळाली आहे. एक छोटूसा मायनर, एकदम छोटासा, घाबरण्यासारखं काही नाही आहे, छोटूसा मायनर प्रॉब्लेम आहे. तर त्या मायनर प्रॉब्लेम आता कुठे नेतो आहे मला ते बघावं लागेल आणि त्याचे सगळे म्हणजे अजून डिटेल मी रिपोर्ट काढलेले आहेत त्या गोष्टीचे. तर बघू आता डॉक्टरांशी कन्सल्ट करेन, ते काय बोलतात ते पाहीन आणि तो प्रॉब्लेम कुठे नेतो आहे कुठे नाही नेत हे पहिलं मी स्वतः कन्फर्म करेन की आहे की नाही आहे आणि मग तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. कारण की जेव्हा मी डेली रुटीन ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते त्यामुळे ऑफकोर्स माझ्या आयुष्यातल्या चांगल्या वाईट घटना, प्रसंग हे सगळे मी तुमच्यासोबत डे टू डे लाईफमध्ये शेअर करत असते. त्यामुळे मला वाटलं की ही सुद्धा गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे, कारण की तुम्ही सगळेजण मला खूप छान कमेंट करता, दिलासा देता, एवढं प्रेम देता, त्यामुळे खूप छान वाटतं ते सगळं ऐकायला. आणि जर मी तुमच्याशी चांगल्या गोष्टी शेअर करते तर माझ्या आयुष्यातल्या जे काही छोटे छोटे वाईट प्रसंग आहेत ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केले पाहिजे असं मला वाटतं. तर म्हणून म्हटलं चला आता 3 दिवस झालेले आहेत, तेच घेऊन बसण्यापेक्षा नेहमी पॉझिटिव्ह विचार करावा. पॉझिटिव्ह घटना म्हणजे आपण म्हणतो ना, नकारात्मक गोष्टींकडे वळू नये, त्या घेऊ नये, नकारात्मक माणसांपासून दूर राहावं आणि छान छान असं पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. म्हणजे पॉझिटिव्हच आपल्यामध्ये सगळं येतं. त्यामुळे विचार देखील मी असाच करते की देव करून असं काहीही नसो, कारण की स्वामी माझ्या पाठीशी आहेत. मला नक्कीच माहिती आहे की ते माझ्यासोबत वाईट असं कोणतीच गोष्ट घडणार नाही आहे. पण म्हणतात ना, नशिबाच्या पुढे कोणच जाऊ शकत नाही. ज्या आपल्याला जी गोष्ट भोगायची आहे, जो काळ भोगायचा आहे तो भोगावाच लागतो. जे आहे आपल्या नशिबात लिहिलेलं त्याला आपण कोणी काही करू शकत नाही, थांबवू शकत नाही. हां, फक्त स्वामींची भक्ती केल्यामुळे ते दुःख जे आहे, तो काळ जो आहे त्याचा म्हणतात थोडंसं कमी होतं, ते दुःख थोडंसं कमी होतं, स्वामी आपल्याला साथ देतात. त्यामुळे मग म्हटलं चला आता इथे तेच तेच विचार डोक्यात घेण्यापेक्षा तुमच्यासोबत छानसा हे एक ब्लॉग बनवते आणि तो तुमच्यासोबत शेअर करते आणि मग मला ती थोडंसं बरं वाटेल. आणि इकडे आता चहा झालेला आहे, चहा घेते आणि हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आज इव्हिनिंगचा. चला चहा घेते पहिल्यांदा.
शिमला मिरचीची भाजी करते आणि तुमच्यासोबत गप्पा मारते. शिमला मिरची घेतली आहे मी आणि डाळ भात आहे सकाळचा, तर आता शिमला मिरचीची भाजी बनवते. स्वामींची भक्ती केल्यामुळे स्वामी आहे ना आपल्याला बळ देतात प्रत्येक संकटाशी लढण्याचं. बाकी भोग तर मगाशी म्हटलं मी तुम्हाला, भोग तर हे सगळ्यांना भोगावे लागतात. अगदी म्हणतात ना, रामाला सुद्धा त्या 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला होता, सीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागली होती. अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. तर आपण तर सामान्य माणूस आहोत, त्यामुळे फक्त देवावर श्रद्धा भक्ती मनापासून असावी, विश्वास असावा मनापासून, बस. बाकी जे काही ताकद देण्याचं, संकटाशी लढण्याचं, बळ देण्याचं जे काम आहे ते स्वामी करतच असतात. त्यामुळे म्हणतात ना, त्रास थोडासा कुठेतरी कमी होऊ शकतो आणि आपण म्हणजे म्हणतात ना, त्याचा परिणाम थोडासा कमी होऊ शकतो, मला तरी असं वाटतं. त्यामुळे एवढा विचार नाही करायचा कोणत्या गोष्टीचा. मी पण 2 दिवस थोडासा विचार केला, पण सगळे मला म्हणत होते काय नाही काय नाही, तू टेन्शन घेऊ नको, काही होणार नाही, परत तू तुझ्या रुटीनवर जा, तुझे ब्लॉग बनव छान छान, म्हणजे मग तुझ्या डोक्यात ते विचार येणार नाहीत म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, चला ब्लॉग बनवूया. आणि मला खरंच खूप आवडतं असं म्हणजे ब्लॉग बनवून तुमच्या लोकांसोबत गप्पा मारायला आवडायला, माझं जे काही रुटीन आहे ते शेअर करायला, कारण की कमेंट्स येतात तर त्या वाचताना ना खरंच खूप भारी वाटतं. तर चला, पहिल्यांदा ना मिरची फ्राय करून घेते तेलामध्ये. शिमला मिरची मी कापून धुवून ठेवली आहे, तर ती फ्राय करून घेते. फ्राय करून मग तिची भाजी बनवली ना तर तिचा थोडासा उग्र वास असतो. शिमला मिरची बऱ्याच जणांना आवडत नाही खायला, तर तो उग्र वास आहे तो पूर्ण निघून जाईल म्हणून तर फक्त हे करते.
आणि व्हिडिओ बनवत नव्हती कारण की धावपळ होत होती माझी खूप. एवढ्या 3-4 दिवसामध्ये ना सारखं या डॉक्टरकडे जा, त्या डॉक्टरकडे जा, या डॉक्टरचं ओपिनियन घे, कारण की गरजेचंच होतं. एक मी लगेच एका डॉक्टरवर विश्वास ठेवत नाही, एक 2-3 डॉक्टरांचं ओपिनियन तरी घेतलं पाहिजे आपल्याला. आणि हे सगळं मी का बोलते ना याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगेन. अगदी म्हणजे माझं पूर्ण सगळं व्यवस्थित झालं ना की त्याच्यानंतर सांगेन की मी असं का बोलते. त्यामुळे 2-3 डॉक्टरांचं ओपिनियन तरी घेतलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये मी फिरत होती, त्याच्यानंतर काही टेस्ट सांगितल्या मला, त्याच्यामध्ये खूप जास्त वेळ जात होता. तर 2-3 दिवस माझे लगातार म्हणजे टेस्ट चालू होते, ही टेस्ट कर, ती टेस्ट कर, CT scan कर, हे सगळं चालू होतं. तर त्यामुळे खूप वेळ गेला आणि शारीरिक मानसिक दोन्ही त्रास होतात या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला, तर ते चालू होतं. तर फायनली चेकिंग सगळ्या झालेल्या आहेत, रिपोर्ट फक्त यायचे बाकी आहेत. आणि रिपोर्ट आले, डॉक्टरांना दाखवले की मग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर हिला फ्राय करून झालंय.
भाजी झाली आहे, आता चपात्या करते. बहिणींचा फोन आला होता, दोघी बहिणींचा व्हिडिओ कॉल चालू असतो संध्याकाळचा तो. तर त्याच्यामध्ये चपात्या पण झाल्या, दोन फक्त फुलके राहिलेत माझ्यापुरते, तर तेच करते. जरा तुपाचे फुलके बनवते. बाकी चपात्या घेतल्या करून त्यांच्यासोबत गप्पा मारता मारता.
पैसेच नाही घेऊन गेलो.
का?
विसरलो.
मग काय केलं?
काय, तो ओळखीचा होता, त्यांनी सोडलं, तर तो म्हणला नंतर दे, आणि आता ट्युशन मधून घेतले.
ठेवतो त्यांचं लक्ष ठेवावं लागणार तुझ्या.
सगळं आवरून झालेलं आहे आणि आज जरा लवकरच आवरलं, कारण की मला आहेत ना, मी एक दोन व्हिडिओ शूट करून ठेवलेत, त्याची एडिटिंग करायची बाकी आहे. मला टाईम मिळत नव्हता म्हणून मग मी करत नव्हते, तर ती आता करते. आणि आता वाजलेले आहेत 7:30. 7:30 वाजता माझं सगळं आवरून झालं आहे, कारण की मी लवकर जेवते. आणि तेल पण हलकं गरम झालं आहे हे, कारण की ना मी जवळजवळ 4-5 दिवस झाले या गोंधळामध्ये तेल लावलं नाही अजिबात, गरम आहे वाटी, लावलं नाही अजिबात डोक्याला. त्यामुळे आता आज जरा छान असं तेल लावून चंपी करते, म्हणजे जरा शांत वाटेल म्हणून. खोबरे तेल, कॅस्टर ऑइल आणि रोजमेरी इसेन्शियल ऑइल सगळं मिक्स करून हलकं गरम केलं आहे. आता हे लावते, मस्त चपचपीत मालिश करते तेलाने आणि वेणी घालून ठेवते. आता मी जेवते, कारण की हे लोकंही जेवत नाहीत लवकर, त्यामुळे मी जेवून घेते. माझा टाईम झाला की 8:30 8:45च्या दरम्यान, फार फार तर 9 वाजेपर्यंत, त्याच्या जास्त मी थांबत नाही. तर मी आता जेवते. आणि शिमला मिरची मस्त झाली आहे, हे बघा शिमला मिरची आणि फुलके, माझे तुपाचे फुलके आज मला जरा खाऊशी वाटले, तर तुम्ही पण या जेवायला.
तर चला, आजचा व्हिडिओ हा इथेच एंड करते. हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्यापासून रेग्युलर व्लॉग्स येतील नाही येतील माहीत नाही आहे मला सध्या तरी, पण माझ्याकडे एक दोन व्हिडिओ आहेत जे मी करून ठेवलेत, तर ते मी पोस्ट करेन. आणि जे काही अपडेट आहे ते मग मी देत जाईन तुम्हाला, शॉर्ट व्हिडिओ थ्रू देत जाईन, किंवा मग डायरेक्ट आता मंगळवारी ब्लॉग टाकेन, मला माहीत नाही मी आता कधी ब्लॉग टाकेन. त्यामुळे आजच्या पुरता हा एवढाच व्लॉग म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या.